जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते राज्य हे महिला बचत गटांना ओळखपत्रे जारी करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच तामिळनाडू हे राज्य आता महिला बचत गटांना ओळखपत्रे जारी करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं. तामिळनाडूचे उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांनी तामिळनाडूमधील सेलम जिल्ह्यातील कुरुप्पूर येथे या उपक्रमाची सुरुवात केली. या उपक्रमाचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर बचत गट सदस्यांना संस्थात्मक आधार प्रदान करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आणि या ओळखपत्राचा फायदा काय होईल? तर सरकारी बसेसमध्ये यांना शंभर किलोमीटरपर्यंतचा प्रवास मोफत असेल. तसेच आविन, को ऑप्टिक्स आणि मुख्यमंत्री मेडिकल स्टोअर्समधील उत्पादनावर हे ओळखपत्रधारक महिलांना विशेष सवलती देखील मिळणार आहेत. येथे तामिळनाडूचा उल्लेख आला तर तामिळनाडू राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचं आयोजन तामिळनाडूमधील चेन्नई या शहरात करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्तरावरील पहिल्या सी फूड व्हॅल्यू ॲडिशन कौशल्य ऑलिम्पियाडचं आयोजन सुद्धा चेन्नईमध्ये करण्यात आलं होतं. क्षयरोग रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे तामिळनाडू हे भारतातील पहिलं राज्य आहे. त्यासच तामिळनाडू हे भारतातील सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक्स निर्यातदार राज्य सुद्धा ठरलं असून तामिळनाडू या राज्याने एकूण नऊ पॉईंट छप्पन अब्ज डॉलरची इलेक्ट्रॉनिक्स निर्यात केली आणि अंतराळ औद्योगिक धोरण मंजूर करणारं तामिळनाडू हे भारतातील तिसरं राज्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि नॉर्वे यांच्यातील पहिल्या सागरी सुरक्षा संवादाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच नॉर्वेची राजधानी ओस्लो या शहरात भारत आणि नॉर्वे यांच्यातील पहिल्या सागरी सुरक्षा संवादाचं आयोजन करण्यात आलं. या संवादात भारताचं नेतृत्व कोणी केलं? तर निरस्त्रीकरण व आंतरराष्ट्रीय सुरक्षा विषय संयुक्त सचिव सो मुआन पुई सेयावी यांनी यात भारताचं नेतृत्व केलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, नुकत्याच प्रकाशित ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर या ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत अडोतीसव्या स्थानी आहे. भारताला या रिपोर्टमध्ये एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट पंच्याऐंशी गुणासह अडोतीसव्या स्थानी ठेवण्यात आलं. आणि हा रिपोर्ट कोणाद्वारे प्रकाशित करण्यात आला? तर ग्लोबल सिटीझन सोल्युशनद्वारे हा रिपोर्ट प्रकाशित करण्यात आला.
बरं, डिजिटल नोमॅड म्हणजे काय? तर असे लोक जे इंटरनेट किंवा डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने कुठूनही काम करू शकतात, त्यांना एखाद्या ऑफिसची सुद्धा गरज नसते, ते जगभर फिरत फिरत आपलं काम करतात, अशा व्यक्तींना डिजिटल नोमॅड असं म्हणतात. आणि या ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये काय करण्यात आलं, तर हे जे डिजिटल नोमॅड लोक आहेत अशा व्यक्तींना सर्वोत्तम सोय देणाऱ्या देशांची यादी यात देण्यात आली आहे. ठीक आहे, तुम्हाला आता ही नेमकी रँकिंग काय आहे एवढं कळालं असेल. या रँकिंगमध्ये पहिल्या पाच स्थानावर कोणते देश आहेत? तर यात पहिल्या क्रमांकावर नव्याण्णव पॉईंट सदुसष्ट गुणासह स्पेन आहे, दुसऱ्यावर ब्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी गुणासह नेदरलँड, तिसऱ्यावर उरुग्वे, तर चौथ्यावर कॅनडा हा देश आहे. तुम्हाला हे आठवते का बघा, आपण पाहिलं होतं भारतातील पहिलं डिजिटल नोमॅड विलेज कोणतं ठरलं, तर सिक्कीमच्या पॅकोंग जिल्ह्यातील याकतेन हे विलेज भारतातील पहिलं डिजिटल नोमॅड विलेज ठरलं आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण रँकिंग प्रकाशित झाल्या होत्या, त्या एकदा आपण पाहून घेऊया. पहा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारत अडतीसव्या स्थानी आहे. वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये त्रेसष्टव्या, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसऱ्या, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये एकाहत्तरव्या, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टमध्ये एकशे एकतीसाव्या, मानव विकास निर्देशांकामध्ये एकशे तिसाव्या, तर जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये आपला भारत एकशे एक्कावन्नव्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय परिषद मंथन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर ही जी राष्ट्रीय परिषद मंथन आहे याचं उद्घाटन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. या परिषदेचं आयोजन कोणी केलं? तर डायरेक्टर जनरल ऑफ डिफेन्स ॲसेटद्वारा या परिषदेचं आयोजन करण्यात आलं व या परिषदेची थीम ही स्ट्रॅटेजिक रोडमॅप टू विकसित भारत at two thousand forty seven अशी होती. पुढील प्रश्न, कोणता केंद्रशासित प्रदेश शून्य माता मृत्यूदर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला? तर आता शून्य माता मृत्यूदर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश हा पॉंडिचेरी ठरला आहे. मित्रांनो, पॉंडिचेरीचे उपराज्यपाल के कैलाशनाथन यांनी नुकतीच ही घोषणा केली असून दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशात बाळंतपणादरम्यान एकही माता मृत्यू झालेला नाही. या दर्जेदार प्रसूती सेवासाठी केंद्र सरकारकडून सुद्धा पॉंडिचेरीला प्लॅटिनम प्रमाणपत्र मिळालं आहे. बरे, माता मृत्यू दर म्हणजे काय? तर गरोदरपणात प्रसूती दरम्यान किंवा प्रसूतीनंतर बेचाळीस दिवसांच्या आत आईचा मृत्यू झाल्यास त्याला माता मृत्यू म्हणतात आणि एक लाख जिवंत जन्मामागे जो माता मृत्यू होतो त्याला माता मृत्यू दर असं म्हणतात. एस डी जीच्या लक्ष्यानुसार माता मृत्यू दर कितीपर्यंत मर्यादित ठेवण्याचं लक्ष ठेवण्यात आलं? तर सत्तर पर्यंत मर्यादित ठेवण्याचं लक्ष ठेवण्यात आलं आहे. व भारतामधील आठ अशी राज्य आहेत की ज्यांना हे एस डी जी लक्ष्य प्राप्त केलं. ती राज्य कोणकोणती? तर केरळ, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, झारखंड, गुजरात आणि कर्नाटक या राज्यांनी एस डी जीचं हे लक्ष्य प्राप्त केलं. बरं, आपल्या भारताचा माता मृत्यू दर किती आहे? तर त्र्याण्णव इतका आपल्या भारताचा माता मृत्यू दर आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारे पहिले भारतीय खेळाडू कोण ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे अर्शदीप सिंग हे आता आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये शंभर विकेट्स घेणारे पहिलेच भारतीय खेळाडू ठरले आहेत. त्यांनी या शंभर विकेट्स किती सामन्यात घेतल्या? तर चौसष्ट सामने खेळताना त्यांनी या शंभर विकेट घेतल्यात. आणि शंभरावी विकेट कोणाची घेतली असं जर विचारलं तर ओमानच्या विनायक शुक्ला यांची विकेट ही अर्शदीप सिंग यांची शंभरावी विकेट ठरली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? तर हे चाबहार बंदर इराण या देशामध्ये स्थित आहे. अलीकडेचे बंदर का चर्चेत आलं? तर भारताने विकसित केलेल्या या इराणमधील चाबहार बंदराला दिलेली निर्बंध सूट आता अमेरिकन प्रशासनाने मागे घेतल्यामुळे हे बंदर सध्या चर्चेत आलं आहे. अमेरिकेने दोन हजार अठरा साली इराणवर काही निर्बंध लादले होते, पण त्यामधून आपल्या भारताद्वारे विकसित चाबहार बंदराला सूट दिली होती, पण आता ती सूट अमेरिकन प्रशासनाद्वारे मागे घेण्यात आली. या बंदरावर देखील आता नवीन निर्बंध एकोणतीस सप्टेंबर पासून लागू होणार आहेत. या चाबहार बंदराविषयी अधिक सांगायचं झालं तर मॅपमध्ये पहा, इराण हा देश येथे स्थित असून चाबहार बंदर ओमानच्या आखाताजवळ म्हणजेच येथे स्थित आहे. या बंदराचं आपण महत्त्व पाहिलं तर हे बंदर पाकिस्तानपासून सुद्धा जवळच होतं आणि पाकिस्तानमधील जे ग्वादर बंदर आहे त्यापासून चाबहार बंदर फक्त एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर स्थित आहे. आणि मित्रांनो, भारताला अफगाणिस्तान या देशासोबत व्यापार करण्यासाठी हे बंदर महत्त्वाचं होतं, कारण जर भारताला अफगाणिस्तानसोबत व्यापार करायचा असेल तर रस्ते मार्गाने तर भारत अफगाणिस्तानसोबत व्यापार करू शकत नाही, कारण मधात पाकिस्तान हा देश येतो. मग आता पाकिस्तानला अवॉइड करून भारताला अफगाणिस्तानसोबत व्यापार करण्यासाठी हे चाबहार बंदर महत्त्वाचं होतं, पण आता यावर सुद्धा निर्बंध लागू होणार आहेत. आणि जे चाबहार बंदर आहेत या दोन स्वतंत्र बंदरे देखील आहेत, त्यापैकी एकाचं नाव शाहिद कलांतारी तर दुसऱ्याचं नाव शाहिद बेहेस्ती असं आहे. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना कोणत्या राज्याची योजना आहे? तर ही मुख्यमंत्री निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना बिहार या राज्याची आहे. सध्या ही योजना चर्चेत का आली? तर बिहार या राज्याने नुकताच या योजनेचा विस्तार केला आहे. आता या योजनेअंतर्गत बेरोजगार पदवीधरांना दोन वर्षांसाठी दरमहा एक हजार रुपये देण्यात येणार आहेत. ही योजना कोणत्या वयोगटातील बेरोजगार तरुणांसाठी असेल? तर वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील बेरोजगार तरुणांना या योजनेअंतर्गत दोन वर्षासाठी एक हजार रुपये बिहार सरकारद्वारे देण्यात येणार आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच पाकिस्तानने कोणत्या देशाबरोबर परस्पर संरक्षण करारावर स्वाक्षरी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच नुकतंच आता पाकिस्तान आणि सौदी अरेबिया या दोन्ही देशांनी परस्पर संरक्षण करारावर स्वाक्षरी केली आहे. हा करार सतरा सप्टेंबर रोजी झाला असून या करारात स्पष्टपणे असं नमूद करण्यात आलं की या दोन्ही देशापैकी कोणत्याही एका देशावर जर हल्ला केला तर हा हल्ला या दोन्ही देशांवर मानण्यात येईल. नाटो संघटनेत जशी तरतूद आहे तीच तरतूद या दोन्ही देशांनी आपल्या करारात केली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय शांतता दिन आहे हा दरवर्षी एकवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याची घोषणा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली संयुक्त राष्ट्र संघटनेने केली होती व प्रथम हा दिवस एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आयोजित करण्यात आला. यंदा या दिनाची थीम काय आहे? तर Act Now for a Peaceful World अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सबिता भंडारी या नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल आहेत. अलीकडेच नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान या सुशीला कार्की बनल्या असून त्यांच्या शिफारसीवरूनच आता सबिता भंडारी यांची अटर्नी जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली. बरं, नेपाळच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर विद्यादेवी भंडारी या नेपाळच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.